रामकृष्ण हरी मंडळी, बघा सकाळ सकाळच काय पाऊस झालाय म्हणता रात्री. हा बघा प्रमाणाच्याच बाहेर इतकाच पाऊस झालाय, आम्हाला सांगायजोगच नाही. दूध झालेत काढून, का शेण बिन टाकून व्यवस्थित करून घेतलं या. आता कुठे करतो तर चारा टाकण्यासाठी आणले. हा बघा हे टप काल गावात विकायला आलते टप. <clears throat> पहिले आहेत आपल्याकडे दोन तीन, पण जरा किनारीला किनारीला फुटले होते म्हणून हा बघा घेऊन आले ते. लई चांगले निबार आहेत दणदण. काल घेऊन आले तर दोनशे दोनशे रुपयालाच होते गावामध्ये विकायला आले. त्यांनी एवढा टप भरून शिग लावून टाकायचा एका गाईला. आणि गाभण जर असली ना तर थोडा सपाट थोडा कमी टाकायचा, म्हणजे गाभण गायांना जास्त लई जमत नाही ना, त्याच्यामुळं गाभण गायांना कमी आणि दुधाच्या गायांना शिग लावून शिंडी लावून टाकायचा. आणि नाही उचलला तर दोनदा करून सपाट सपाट टाकायचा. कुट्टी करायला चालू या बाबा, केनेल होका भरूनच चाललाय. इतकाच पाऊस झालाय, बेमाप पाऊस झालाय. घरापाठी मागला केनेल आहे आपल्या, आणि बघा भरूनच चाललाय, पाण्यालाच कमी नाही. सकाळच्या पावसाचं पाणी अजून आटलं नाही बघा. हो का पाऊस इतका इतकाच पाऊस झालाय. सकाळच्या पावसाचं म्हणलं पाणी अजून आटलं नाही. तर झाली सुरुवात हा बघा गाया बांधायला. झाला एक रे एकाचा पुन्हा सुरू. खायला टाकायचं, बांधायच्या, पाणी पाजायच्या, कुटी टाकायची, कुटी करायची, खुराक टाकायचे. बंद नाही. पिल्ला कुत्र बघ ना तिकडं, त्याला बोलव इकडं, कुत्र्याला बोलव. कामाला कमीच नाही, हिरभर करा आणि रातभर करा, संध्याकाळी झोपण एवढं निवांत या. चूक नाही. मी तर आज पूर्ण दिवसभर चालू आहे, दिवसभर बंदच नाही. ही काय शेणच टाकलेत म्हणून म्हणलं आता थोडा हिडीव घ्यावा. चला आज हिरभर हिडीव काढायला टाइमच नाही भेटला. पोरांना सुट्टी असते हा बघा. हा भरते ना त्या मोहर बांधायला पाणी ना सारं दारात, त्याच्यामुळं मुरुम टाकायचं आहे आपल्याला. पण ते शेणखत नेल्याशिवाय नाही ना टाकता यायचं. मग त्या शेणखतासाठी राहिलाय. खताचा भरपूर असा ढिगार लागलाय ह्या बघा, त्याच्यामुळं याय नाही करायला. चला आता घेतो गाया बांधून, त्यांचं चाललंय सोडायचं बांधायचं. अशा बी वळवळ वळवळ ही तर गाय एकच नंबर बेकार आहे, लईच वळवळ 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 वळ. तिला वाटतं मला समध्या चांदी टाकावा आणि समध्या चांदी मी खावं, लईच ताप देते.
पाणी सकट कमी नाही झालं बघा. सकाळी दावलेलं आहे ना सकाळच्या आता बघा. संध्याकाळचं रुटीन. तीन वाजलेत आता. हा बघा कुठे टाकून घेतली या. हा का असे कुठेच खुराक टाकायचे. जे कोणी शेतकरी असते ना, भुसा आणि गुळी ना का असं मिक्स करायचं. हा बघा असं मिक्स कशामुळे तर म्हणजे गायांना कुठे अजिबात शिल्लकच ठेवीत नाही, बिलकुल राहत नाही का हिच्यात नाही समद्यांच्यात तसेच. हिने खाऊन घेतलं वरचं वरचं खाल राहिले. हे बघा समद्यांचं दावते मी तुम्हाला. कुणी जी नवीन शेतकरी असेल ना त्यांनी हा बघा असं करायचं, मिक्स करायचं. म्हणजे काय होतं हा बघा गायत ना पूर्ण खाऊन घेते तर पूर्ण, म्हणजे शिल्लक बाकी राहत नाही काय. नाहीतर मग शिल्लक राहतं, खाल्लं नाही म्हणायचं. आणि भुसा खालवा आणि ही करा ना असं काय होतं. टाकल्यावर इकडं बघा असं टाकल्यानंतर आहे ना हे राहिले वाटतं टाकायचं. थांबा ह्याला टाकू त्या.